वार्ता लाईव्ह. मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. एअर इंडियाच्या विमानाचा अहमदाबादमध्ये जो अपघात झाला त्या अपघातामध्ये 242 प्रवासी होते आणि ते धोक्यात राहण्याची शक्यता आहे. या प्रवासामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री VijayRupani हे होते अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. काय झालं ते पाहूया. दुर्घटनेची पूर्ण माहिती. 12 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी एअर इंडियाचा बोईंग ड्रीम लायनरवर 787 हा या प्रवासी विमानाने अहमदाबादमधून लंडनकडे एक उड्डाण घेतला, पण फक्त हे विमान 9 मिनिटातच भीषण अपघातग्रस्त झालं आणि या विमानाला मोठी आग लागली. विमान MeghaniNagar या दाट वस्तीच्या परिसरात IGP कमांडसह जवळ कोसळलं. या अपघातात काही इमारती कोसळल्या, मोठा स्फोट झाला आणि धुराचे लोट उसळले गेले. एअर इंडिया ड्रीमलायनरवर विमान कोसळलं. अहमदाबादमध्ये प्लेन क्रॅश झालेला असून आज गुजरातच्या अहमदाबाद शहरात एक अत्यंत भीषण आणि धक्कादायक विमान दुर्घटना घडली आहे. एअर इंडियाचं बोईंग ड्रीमलायनरवर या विमानामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत हे विमान कसं कोसळलं, हा अपघात कसा घडला, काय होती घटनास्थळाची परिस्थिती, बचाव कार्य कसं सुरू आहे आणि पायलट आणि क्रू मेंबर्सची माहिती, सरकार आणि मंत्र्यांची प्रतिक्रिया, या घटनेनंतर संपूर्ण देशात हळहळ व्यक्त कशी केली जाते आणि कोण काय म्हणतं हे सगळं आज या आपण व्हिडिओमधनं पाहणार आहोत. तर नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण आपलं पाहताय उडवण्याचा यानी की घेऊन जाण्याचा अनुभव आहे यांच्याकडे आणि त्यांच्याकडे ही कमांड होती.
Marathi YouTube channel.
तर फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर होते. सध्याच्या माहितीनुसार टेक ऑफ नंतर काही मिनिटातच तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळलं. विमानाच्या इंधन टाक्या पूर्ण होत्या, त्यामुळे अपघातानंतर त्या विमानाचा मोठा स्फोट झाला. सध्या सोशल मीडियावर एक CCTV video viral झालेला आहे, ज्यात टेक ऑफ नंतर विमान हळूहळू खाली येताना आणि अचानक रहिवासी परिसरात कोसळलं येतानाचा तो व्हिडिओ दिसतोय आणि हे विमान रहिवासी परिसरामध्ये कोसळलेलं दिसतंय. यावेळी विमान 825 फूट उंचीवरनं खाली आलं आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या TB डिपार्टमेंटवर आदळलं. तर या ठिकाणी या घटनास्थळी 7 अग्निशमन गाड्या, NDRF team आणि एअर ॲम्ब्युलन्स दाखल झालेले आहेत. जखमींना सिव्हिल आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल तातडीने विमानतळावर पोहोचले आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी फोनवरनं माहिती घेतली असून ते स्वतः अहमदाबादकडे रवानाही झाले आहेत. तर या विमानामध्ये सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या विमानात माजी गुजरातचे मुख्यमंत्री VijayRupani हे सुद्धा प्रवास करत होते असं बोर्डिंग पासवरनं स्पष्ट झाले आहे. त्यांची स्थिती अद्याप स्पष्ट झालेली नाहीये, पण नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी एक्सवर पोस्ट करत लिहिलं आहे, माझं या दुर्घटनेनं मन हेलावलं आहे. सर्व यंत्रणांना तात्काळ मदतीचे आदेश दिले आहेत. सध्या अहमदाबाद विमानतळ पूर्णतः बंद करण्यात आलं आहे. हे विमान नेमकं का कोसळलं, मृतांची संख्या, खरी संख्या किती आणि माजी गृहमंत्री सुरक्षित आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही तासात स्पष्ट होतीलच. तोपर्यंत.